नमस्कार यूट्यूब फॅमिली, या सर्वांनी जेवण करायला. मेथीची भाजी रोज जरी कोणी मला दिली ना तरी मला कंटाळा नाही येत मेथीच्या भाजीचा. खरं तर मेथीच्या भाजीमधल्या मिरच्या खायला खूप भारी वाटतं. जेवण झालं का सगळ्यांचं? आणि मेथीची भाजी खरंच पौष्टिक असते. मला भाजीपेक्षा भाजीतली मिरचीच खूप आवडते. झालं का सर्वांचं जेवण? नमस्कार यूट्यूब फॅमिली. मेथीची भाजी कोणाकोणाला आवडते? जे पण लाईव्ह बघतात ना त्यांना खरंच माझी कळकळून विनंती आहे की तुमच्या सपोर्टची पण आम्हाला खूप गरज आहे, तर प्लीज आम्हाला सगळं सर्वांना सपोर्ट करा. मी असं कधीच म्हणत नाही की मलाच फक्त सपोर्ट करा, प्रत्येकाला सपोर्ट करा, कारण प्रत्येकाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही आमची लाईव्ह बघता, मनापासून धन्यवाद. जे आमची लाईव्ह बघता, जे पण आमचे लाईव्ह बघता ना त्यांना खरंच मनापासून धन्यवाद, कारण जे लाईव्ह बघता ना त्यांच्या पण सपोर्टची आम्हाला खूप खूप गरज आहे. प्रत्येकाला तुमच्या सपोर्टची गरज आहे.
असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आम्हाला सर्वांना, कारण तुमच्या सपोर्टशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. आणि संपूर्ण यूट्यूब फॅमिली खरंच आपली खूप सुंदर फॅमिली आहे. एकमेकाला छान सपोर्ट करता आणि असंच सर्वांनी एकमेकाला सपोर्ट करत राहा. मेथीची भाजी खूपच पौष्टिक असते. थंडीच्या दिवसांमध्ये मेथीची भाजी रोज जरी खाल्ली ना तरी चांगलं आहे. आणि आता मार्गशीर्ष महिना लागलेला आहे म्हणून नॉनव्हेज वगैरे नावच घेत नाही. <laughs> आता जेवढं होईल तेवढं साधं सिंपल जेवण एक महिना. ज्यांनी पण लाईक केलं त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि असंच तुम्ही सर्वांना सपोर्ट करा, कारण जे लाईव्ह बघताना खरंच तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप खूप गरज आहे. आम्ही यूट्यूबवर काम करतो, आम्ही तर एकमेकाला सपोर्ट करतोच, पण तुम्ही आमची लाईव्ह बघता ना तर तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप खूप गरज आहे. आणि तुम्हाला म्हणजे विनंती करून सांगते मी की तुम्ही लाईव्ह बघता, तुमच्या सपोर्टशिवाय आम्ही पुढे जाऊच शकत नाही. आम्ही तर आमचं काम करतोच, पण तुम्ही आम्हाला असाच सपोर्ट राहू द्या. आता परवा तुम्हाला सांगू, माणसाचा कसं आहे ना, क्षणात भरोसा नाही आहे. आज मी तुमच्याशी बोलते, परवा माझी बोलते काय घशात जीव आला होता. असं एक क्षणाला असं झालं की जीव निघून जाईल. आणि प्रत्येकाचं म्हणजे ना, आज आपण कोणाशी बोलतोय, क्षणात कोणत्या माणसाला काय प्रॉब्लेम होईल सांगता नाही येत. काल मी एक सलाईन लावली टॉनिकची, तेव्हा मला थोडंसं बरं वाटतंय आज. जेवण झालं का यूट्यूब फॅमिली? आणि खरंच जे लाईव्ह बघताना त्यांना मी खरंच म्हणजे हात जोडून विनंती करते मी की प्रत्येकाला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि प्रत्येकाला तुम्ही सपोर्ट करा, कारण तुम्ही वेळ काढून आमची लाईव्ह बघता, त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि प्रत्येकाला मी तेच सांगते की एकमेकाला सपोर्ट करा. ते म्हणतात ना, एक एक से भले दो, दो से भले चार, असं राहतं प्रत्येक गोष्टीमध्ये.
एकटं माणूस डोंगर तोडायला गेला तर डोंगर तुटणार आहे का? आणि तेच जर चार माणसं गेले डोंगर डोंगर तोडायला तर क्षणात ते डोंगर तोडू शकता. म्हणून जे पण लाईव्ह बघताय त्यांना मी खरंच हात जोडून विनंती करते की तुमच्या सपोर्टची पण आम्हाला खूप गरज आहे, कारण तुम्ही आमची लाईव्ह बघता, म्हणून असंच तुमचा सपोर्ट राहू द्या आम्हाला. आणि मी असं कधीच म्हणत नाही की फक्त मला सपोर्ट करा, प्रत्येकाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. अरे आता मार्गशीर्ष महिन्याचं सिम्पलच जेवण, <laughs> मेथीची भाजी, बटाट्याची भाजी. जेव्हाही माणसाला बरं नसलं ना की तेव्हा डाळ भात हा स्पेशल डिश आहे. ज्यांनी लाईक केले आहे त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि प्लीज तुम्ही आमची लाईव्ह बघता ना तर लाईक करून द्या प्लीज, खरंच तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप खूप गरज आहे. आणि मी माझ्या प्रत्येक लाईव्हमध्ये कधीच म्हणत नाही की लाईक करा लाईक करा. आज पहिल्यांदा मी जे लाईव्ह बघतायत त्यांना सांगते की तुम्हीही आम्हाला लाईक करत जा. कारण जे कमेंट करतात त्यांचे तर सपोर्ट राहतोच एकमेकाला, पण जे बघता लाईव्ह त्यांची पण सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. आधीच आयुष्य मी खूप झुरून झुरून जगली आहे, पण जसं मी यूट्यूबवर काम करा करते ना तर तुम्हाला सांगू यूट्यूब फॅमिली, खरंच मी म्हणजे थोडंसं का होईना मनाला एक आनंद मिळतो. सर्वांशी बोलल्याने वगैरे मन हलकं होतं.
कारण आपण एकमेकाला काही देऊ शकत नाही, पण प्रेमाचे दोन शब्द बोलू शकतो, समजवू शकतो. कारण बिना टेन्शनचं या जगामध्ये कोणीच नाही आहे. टेन्शन हे प्रत्येकाला आहे. कोणाच्या मनाला दुखापत होईल असं कोणालाही बोलू नका, कारण बोलायला बोलून जातो आपण, पण त्या शब्दांनी समोरच्या माणसाच्या मनावर काय परिणाम होतो या गोष्टीचा तुम्ही विचारही करू शकत नाही. आपण चुकीचं बोलल्याने समोरच्याच्या मनावर किती घात होत असतील ते त्या समोरच्या व्यक्तीला माहिती आहे. जे पण लाईव्ह बघता खरंच त्यांना पुन्हा एकदा सांगते मी की तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. प्रत्येकाला सपोर्ट करा. मी स्वतःसाठीच कधीच सांगत नाही की मला सपोर्ट करा. एक वेळेस मला सपोर्ट नाही केला तर चालेल, पण बाकी जी यूट्यूब फॅमिली आहे ना, प्रत्येक माणूस खूप मेहनत करतो यूट्यूबवर. प्रत्येकाला सपोर्ट करा. सर्वांचं जेवण झालेलंच असेल, कारण दोन वाजत आलेले आहे. मी लाईव्ह घ्यायची नाही, पण मला कोणतरी सांगितलं लाईव्ह घेत जा, म्हणून मी लाईव्ह चालू केली आहे. नाही तर लाईव्ह घेणं मी बंदच केलं होतं.
मेथीची भाजी ही खरंच खूप पौष्टिक असते. आणि आता थंडीचे दिवस आहे ना, मेथीची भाजी प्रत्येकाने खात जा. मेथी, पालक, शेपू. मला तर मेथीची भाजीपेक्षा ना मेथीच्या भाजीतल्या मिरच्याच खूप आवडतात. मेथीच्या भाजीतल्या मला भाजी नाही दिली, मिरच्या दिल्या ना तरी माझं पोट भरून जातं. आणि मेथीच्या भाजीसमोर मला असं किती भारी वस्तू आणून ठेवली ना तरी मी खाणार नाही. ज्यांनी पण लाईक केलं आहे ना त्यांचं मनापासून धन्यवाद. गावाकडच्या साईडला ना मिरचीचा ठेचा वगैरे, मिरची फ्राय केलेलं <laughs> इतकं छान वाटतं ना, बाजरीची भाकर आणि ठेचा. पुन्हा एकदा यूट्यूब फॅमिलीचं मनापासून धन्यवाद. कारण आज लाईव्हला कोणी आलेलं नाही आहे, पण तरी सहा लाईक पडलेले आहे, त्याच्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. आणि असंच तुमचाही आम्हाला सपोर्ट असू द्या. ज्यांना मेथीची भाजी आवडते त्यांनी लाईक करा. आता कोणाकोणाला मेथीची भाजी आवडते, फ्लावर आवडते. आणि आजची लाईव्ह खरंच त्यांच्यासाठीच आहे की जे आमची लाईव्ह बघता, की तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. ज्यांचा मार्गशीर्ष महिना नसेल त्यांचा आज संडे, त्यांची संडे स्पेशल असेल आज.
खूप खूप धन्यवाद यूट्यूब फॅमिली. कारण आज लाईव्हला कोणीच आलेलं नाही आहे, पण तरी सहा लाईक पडलेले आहे. म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझा मेसेज पोहोचलेला आहे. लाईव्ह बघणाऱ्यांना, जे लाईव्ह बघतात त्यांना मेसेज होता आजचा की तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे, कारण तुम्ही लाईव्ह बघता. तर मी माझ्यासाठीच नाही बोलणार की मलाच सपोर्ट करा. यूट्यूबवर जे पण काम करतात तर प्रत्येकाला सपोर्ट करा. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद सर्वांचा. मेथीची भाजी कोणाकोणाला आवडते? ज्यांना मेथीची भाजी आवडते त्यांनी लाईक करा. Bye YouTube family.